प्रभाग क्रमांक आठ मधील रामेश्वर नगर विजडम हायस्कूल जवळील या परिसरामध्ये दरवर्षी पावसाळ्यात साचणाऱ्या पाण्यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत असे. या परिसरातील नागरिकांची गरज ओळखून आमदार सीमा हिरे यांच्या निधीमधून परिसरात पेवर ब्लॉक बसवण्याचे दहा लाख रुपये मंजूर करण्यात आले होते. हे काम पूर्णतः गुरुवारी शिक्षक आणि परिसरातील नागरिकांच्या उपस्थितीत लोकार्पण करण्यात आलं. यावेळी आमदार सीमा हिरे आणि शिक्षक यांच्या हस्ते पूजन करून फलकाचं अनावरण करत लोकार्पण करण्यात आलं. तसंच या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या मान्यवरांचा यावेळी शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत सत्कार करण्यात आला. यावेळी विजडम हायस्कूल शाळेच्या सीईओ निलोफर चव्हाण यांनी आमदार हिरे यांच्या कामाबद्दल आभार मानले.
धन्यवाद. अ, आदरणीय ताई आणि इथं उपस्थित असलेले सगळे माझे मैत्रिणीनो, अ, मला सांगू इच्छित आहेत का आज अ, ताईंनी ज्या आपुलकीने आणि अ, ज्या पद्धतीने इकडची जी आपली डिफिकल्टी होती ती अंडरस्टँड करून ते लाग लगेच त्या गोष्टीवर ऍक्शन घेतलेलं आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद अ, म्हणू इच्छित आहोत. आणि अ, अ, त्यां- त्यांच्या आपण सगळ्यांनी कामं तर बघितलेलेच आहेत आणि अ, आ- आम्ही त्यांच्याबद्दल अ, त्यां- त्यांना thank you म्हणू इच्छित आहोत. Ma'am, thank you for everything.
Wisdom high शाळा ही नाशिकमधील नावाजलेली शाळा असून विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम या शाळेच्या माध्यमातून होत असल्यानं शाळेला मदत करणं गरजेचं असल्याचं आमदार सीमा हिरे यांनी आपलं मत व्यक्त केलं.
बाहेर पेव्हिंग ब्लॉक बसवण्यात आलेले आहेत. त्याचं लोकार्पण करण्यासाठी इथे उपस्थित असलेल्या आपल्या सगळ्यांच्या लाडक्या आणि चेअरपर्सन रितू मॅडम, बरोबर निलुफर चव्हाण मॅडम, इथे उपस्थित असल्या रश्मिताई, त्याचबरोबर वर्षा मॅडम, आमच्या भारतीय जनता पार्टीच्या अर्चनाताई कोथमिरे, कोथमिरे भाऊ, उपस्थित असलेल्या सगळ्याच आपल्या संस्थेच्या शिक्षिका, सर्व स्टाफ, आपल्या या आज पेविंग ब्लॉकचं लोकार्पण झालं असं मी जाहीर करते. खरं तर बऱ्याच जणांनी आधी सांगितलं की पावसाळा असेल किंवा इतरही ज्या गाड्या लागतात त्यावेळेला खूप मोठी अडचण इथे होत होती. आपण बघतो की बऱ्याच वेळेला शाळेच्या बाहेर जे टू व्हीलर घेऊन येतात, सायकल आणतात, व्हॅन आणतात, ते ज्या वेळेला येतात त्यावेळेला तिथे जर सरफेस चांगला नसेल तर निश्चित एखाद्या पडायची शक्यता असते किंवा गाडी लावता येत नाही, अशी खूप मोठी असुविधा होती. परंतु ज्या वेळेला रश्मीच्या लक्षात आलं की या शाळेबाहेर, आणि ती नेहमीच येत असते कारण आणि शाळेत असल्यामुळे तिचा जास्त शाळेत येणं असतं, त्यामुळे ते लक्षात आलं की इथे पेविंग ब्लॉकची गरज आहे आणि दहा लाखाचा निधी देऊन आज पूर्ण शाळेचा समोरचा परिसर असेल, आजूबाजूचा परिसर असेल, इथे पूर्ण ठिकाणी आज पेविंग ब्लॉक लावण्यात आलेले आहेत. खरं तर मी नेहमीच तुमचं आभार मानते, कारण आपली शाळा ही एक नाशिकमधली एक अत्यंत नावाजलेली शाळा आहे. खूप चांगल्या ॲक्टिव्हिटीज असतील, रिझल्ट असेल आपल्या शाळेचा हा खूप चांगला असतो आणि विशेष करून मुलांवर फोकस करून त्यांना पुढे जाण्यासाठी आपण सतत प्रोत्साहन देत असतो. त्यामुळे आपल्या शाळेचा रिझल्टसुद्धा नेहमी चांगला असतो आणि अत्यंत चांगलं नाव हे आपलं आज नाशिकमध्ये आहे. त्यामुळे अशा ज्या संस्था काम करतात किंवा अशा ज्या शाळा काम करतात त्यांना मदत करणं हे आपलं खरं तर कर्तव्य आहे. आणि त्यामुळे खरं तर आज ही सुविधा आपण तयार केलेली आहे. दहा वर्षात काम करत असताना आपण प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे ज्या कामांची गरज असेल तिथे आतापर्यंत आपण काम करत आलेलो आहोत. आताच रितू मॅडमने सुद्धा सांगितलं की समोरच आपल्या इथे, आणि त्यांनी आधी पण सांगितलं होतं की जिथे वृक्षारोपण करायचं असेल तिथे आम्ही करू, त्याची जोपासना करू. खरं तर बऱ्याच वेळा आपण झाड लावतो, फोटो काढतो, परत ते झाड जगलं की मेलं ते बघत नाही. परंतु त्यांनी हा प्रस्ताव ठेवला की आम्ही त्या झाडांची काळजी घेऊ. आणि निश्चितच आता मी आठ दिवसापूर्वी समोरच्या हॉलमध्ये एका कार्यक्रमासाठी आलेले होते, ज्येष्ठ नागरिकांचा कार्यक्रम होता. खूप चांगला असा हॉल आहे, तो मोठा हॉल आहे आणि त्याचबरोबर पुढे पाण्याची टाकी आहे आणि मधला बराच पोर्शन हा मोठा आहे. त्यामुळे तिथे अजून काही केलेलं नाही, परंतु निश्चित लेवलिंग करून तिथे बेंचेस, खेळण्या किंवा ग्रीन जिम किंवा अजून प्लांटेशन हे आपण करू शकतो. आणि त्यामुळे पुढच्या काळात आपण तिथे निधी देऊन कंपाऊंड असेल किंवा इतर रिपेअरिंग काही असतील त्यासाठी सुद्धा आपण काम करू आणि वृक्षारोपण सुद्धा या मे किंवा जूनमध्ये आपण करून चांगलं असं सुशोभीकरण या पुढच्या काळात निश्चित करू, याची मी आपल्याला ग्वाही देते. सगळ्यांचं मनापासून आभार मानते की वेळ होऊन गेली तरी तुम्ही सगळेजण थांबलेले आहात. तुमचं असंच सहकार्य पुढील काळात देखील असू द्या. चांगलं एकत्र येऊन आपण चांगलं काम या परिसरात करू, एवढंच मी आश्वासन देते आणि सगळेजण उपस्थित राहिल्याबद्दल आभार मानते. धन्यवाद. जय श्रीराम.
या नव्या पेवर ब्लॉक्समुळे रामेश्वर नगरमधल्या समस्यांवर कायमस्वरूपी तोडगा निघाला असून परिसरातील रहिवाशांनी या कामाचं मनपूर्वक स्वागत केलं आहे आणि समाधान व्यक्त केलं आहे. या कार्यक्रमाप्रसंगी आमदार सीमा हिरे, रश्मी हिरे बेंडाळे, शाळेच्या व्हाईस चेअरमन रितू अग्रवाल, सीईओ निलोफर चव्हाण, वर्षा माटुरे, मुख्याध्यापक सुचिता कुलकर्णी, अश्विनी टकले, प्रवीण पाटील, प्रवीण अहिरे, अमित कोथमिरे यांच्यासह स्थानिक नागरिक, विस्डम हायस्कूलचे शिक्षकवृंद, विद्यार्थी, त्याचबरोबर वाहन चालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.